मागच्या भागात आपण पाहिले की सुनैनाच्या पोटातील दुसरे बाळ मुलगी नसून मुलगा होता. हे ऐकून सर्वजण आश्चर्यचकित झाले आणि मग रंभा म्हणाली की तुला दुसरे मूल तर होणार नाही अशी शंका मला आधीच आली होती, म्हणूनच मी तुला माझ्या ओळखीच्या डॉक्टरांकडे सुरुवातीपासूनच तपासले होते आणि त्या डॉक्टरचा पत्ताही मी तुझ्या सासूबाईंना दिला होता. त्या डॉक्टरला मी आधीच सर्व काही सांगितले होते आणि पैसेही दिले होते, जेणेकरून माझ्या प्लॅनमध्ये काही अडचण आली तरी ती वेळेत सोडवता येऊ शकते. आणि जेव्हा त्या डॉक्टरांनी मला सांगितले की तुझ्या पोटात मुलगा आहे तेव्हा मी तिला पैसे दिले आणि मुलाला मुलगी म्हणण्यास सांगितले आणि मग तुझा गर्भपात केला. हे ऐकून सुनैनाच्या हातावरची पकड सैल झाली आणि रंभाची वेणी तिच्या हातातून निसटली आणि तिच्या निरागस मुलाच्या मृत्यूने तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि तिने रंभाला दोनदा थप्पड मारली आणि म्हणाली, तू नागिण आहेस, तू माझ्या मुलाला गिळलंस, तू असं का केलंस माझ्यासोबत? आणि माझ्या तिसऱ्या बाळाचे काय, त्याचाही गर्भपात झाला होता. तेव्हा रंभा घाबरत म्हणाली की हो, तो पण मुलगाच होता आणि मी त्याला मुलगी असल्याचे सिद्ध करून मारले आणि म्हणूनच मी तुझ्याकडे पण आले होते की जर तू गर्भपात केला नाही आणि मुलाला जन्म दिला नाही तर माझे सर्व प्रयत्न वाया जातील आणि माझे सत्यही सर्वांसमोर येईल. तुझ्या दोन गर्भपातानंतर सगळ्यांच्या मनात हा विचार आला होता की तू फक्त मुलीलाच जन्म देऊ शकतेस, या घराचा वारस नाही. त्यामुळे मी याचा फायदा घेत सर्वांच्या मनात संतोषच्या दुसऱ्या लग्नाचा विचार भरला. ही माझी युक्ती होती, पण मध्येच अचानक हा संजू आला आणि माझी सगळी मेहनत वाया गेली. आता तुझ्याकडून बदला घेणं माझ्यासाठी अवघड होत चाललं होतं, कारण हा संजू कायम तुझ्यासोबत सावलीसारखा उभा असायचा. मग एके दिवशी हा संजू सर्वांसमोर आला आणि मला तुझ्या प्रेग्नन्सीची बातमी सांगितली, जी ऐकून मला खूप धक्का बसला आणि वरती मला भीती वाटली की तुझं तिसरं अपत्यही मुलगा होईल तर सगळी मेहनत वाया जाईल आणि मी केल्याचा काही अर्थ पडणार नाही. आणि जेव्हा संजूने मला सांगितले की तुझ्या पोटात मुलगा आहे तेव्हा मी खूप घाबरले आणि मग मी हळूहळू तुम्हा दोघांची हेरगिरी केली आणि ते डॉक्टर शोधून काढले ज्यांच्याकडून संजूने तुझे उपचार केले आणि मी तिच्याशी जे काही बोलले ते तिने आधीच तुम्हाला सांगितले आहे. ती नाही बोलल्यानंतर मी खूप घाबरले, कारण आता संजू तुझ्यासोबत होता, त्यावर तुझ्या पोटातला मुलगा, म्हणजे आता माझ्या सगळ्या युक्त्या संपल्या होत्या. मग हा विचार माझ्या मनात आला की मी माझ्या पराभवाला युक्ती म्हणून का वापरू नये, म्हणून मी माझा पराभव जपला आणि मी आपली युक्ती म्हणून त्या मुलाचा वापर केला. संजू हा निर्मलाजींचा प्रिय आहे हे मला माहीत होतं, त्यामुळे मी त्याच्यावर कधीच संशय घेणार नाही. म्हणून मी या डोके नसलेल्या संतोषला फसवलं आणि त्याला सहज माझ्या शब्दात घेतलं. सुरुवातीला मला वाटले की संतोषला माझ्या शब्दात अडकवणे फार कठीण जाईल, कारण तो व्यवसायाने वकील आहे, त्यामुळे त्याच्या वकिलीचेही मन असेल. पण तो कोर्टात चहापाणी देणाऱ्या नोकरांवरूनही गेलेला आहे, ज्याच्याकडे एक रुपयाचेही डोके नाही. आता मला त्याच्या वकिलीवर खूप शंका आहे की त्यांनी केस कशी लढवली असेल. ज्याने एका व्यक्तीच्या सांगण्यावरून आपल्या पत्नीवर संशय घेतला तो दुसऱ्या स्त्रीला न्याय कसा मिळवून देणार? मग मी हळूहळू संतोषच्या मनात इतकी शंका भरली की आज जे काही झालं ते सगळ्यांनी पाहिले. पण मला हेही माहीत नव्हतं की हा माणूस इतका खाली जाऊन बसेल की आधीच त्याची डी एन ए टेस्ट करून घेईल आणि रिपोर्ट न वाचताच एवढं बोलेल. रंभाने सुनैनाकडे बघताच तिच्या डोळ्यातून रक्ताचे अश्रू वाहत होते. तिचे डोळे पूर्ण लाल झाले होते आणि ती म्हणताच, सुनैना मला माफ कर. तशाच प्रकारे सुनैना रंभाकडे पाहू लागली.
रंभाला मारले आणि तिला कोणीही रोखले नाही, कारण एका आईसाठी आपल्या मुलाला मारणे हे जगातील सर्वात मोठे पाप आहे आणि यासाठी फक्त आईच नाही तर देव देखील कधीच माफ करणार नाही. संजूने सुनैनाची काळजी घेतली आणि रंभाला मारण्यापासून थांबवले आणि आता सुनैना गुडघ्यावर बसून जोरजोरात रडायला लागली. तिचा आक्रोश ऐकून तिथे उभ्या असलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आले. आता सुनैना जोरजोरात रडू लागली, ज्यावर संजूला ते सहन झाले नाही आणि त्याने सर्वांसमोर सुनैनाला मिठी मारली आणि म्हणाला, माझी नैना बंद कर, असे रडू नकोस. सुनैना म्हणाली की संजू, माझी एक नाही तर दोन मुले माझ्याकडून हिरावून घेतली गेली, फक्त या बाईने, या नवऱ्याने, माझ्या सासूनेच नाही तर या समाजाच्या विचाराने की मुलगा झाल्यामुळे कुळ चालतो आणि मुलगी झाल्यामुळे कर्ज वाढते. अरे जर जन्म देणारीच एक बाई आहे तर एक मुलगा कसा कुळ वाढवतो? बाईनेच मुलांना जन्म दिला नाही तर तो मुलगा असल्याने यांचं कुळ वाढतो आणि ते एकटे काय करणार? आजच्या समाजात असे म्हटले जाते की प्रत्येक व्यक्तीसाठी मुलगा आणि मुलगी यात फरक नसावा, दोघेही सर्वांसाठी समान असले पाहिजेत. परंतु कदाचित समाजात प्रत्येकजण असे नाही. पण आजही असे काही लोक आहेत जे आनंदी नाहीत. एक मुलगा आणि मुलगी जन्मल्याने त्यांच्या अस्तित्वात फरक पडतो आणि त्यांचा जगण्याचा हक्कही हिरावून घेतात. नाहीतर आज मी आणि माझ्यासारख्या अनेक बायकांची मुलं जिवंत असती. अरे तुम्ही सासू आहात, तुम्ही स्वतः आई आहात, मग तुम्ही तुमच्या सुनेला तिच्या मुलाला मारायला कसे भाग पाडू शकता? आणि नवरा? अरे मुलीला ओझं का मानतो? कारण तिच्या लग्नात हुंडा घेतला जाईल फक्त म्हणून तिला जन्म द्यायचा नाही? अरे अशा लोकांची कसली विचारसरणी असते, जिथे ते घरी लक्ष्मी आणि दुर्गादेवीची पूजा करतात, पण तीच देवी माता जेव्हा मुलीच्या रूपाने तिचा आशीर्वाद घेऊन त्यांच्या घरी येते तेव्हा तिला जन्मापूर्वीच मारून टाकतात. होय, प्रत्येक घरातील प्रत्येक समाजातील लोक सर्वांसमोर हेच सांगतात की मुलगा आणि मुलगी समान आहेत, पण जेव्हा आपल्या घरात मुलगी जन्माला येते तेव्हा ती इकडे तिकडे तोंड लपवतात आणि आपल्या सुनेकडून हीच अपेक्षा करतात की पुढच्या वेळी तिने फक्त मुलालाच जन्म द्यावा. अरे ज्या व्यक्तीकडून आपण मुलाला जन्म देण्याची अपेक्षा करत आहात ती पण पूर्वी मुलगीच असावी. तिच्या पालकांनी तिला पोटात मारले नाही, तिला जगू दिले आणि तेव्हाच तर जाऊन ती कोणाच्या घरची सून बनली असेल. म्हणून जर तुम्हाला तुमच्या घराच्या कुळाचा वारस हवा असेल तर त्यासाठी तुम्हाला कुळाच्या वारसाला जन्म देणारी मुलगीही जन्माला घालावी लागेल. कारण समाजातील प्रत्येक व्यक्तीने याच्या विचारसरणीप्रमाणे विचार करून केवळ पुत्र उत्पन्न केले तर या जगात केवळ पुत्रच उरतील, जे त्यांचे नाव घेऊनच जगतील आणि मरतील. कारण केवळ पुत्र उत्पन्न करून कुळ वाढत नाही, त्यासाठी मुलगीही जन्माला यावी लागते. संजूने कसं तरी सांभाळून सुनैनाची काळजी घेतली तेव्हा पोलीस तिथे आले आणि पोलिसांना कोणी बोलावले हे पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटले. पोलिसांना पाहून रंभाला धक्काच बसला की याला कोणी बोलावलं. हे घरगुती प्रकरण होते जे घरातच भांडण करून सोडवता आले असते, त्यासाठी पोलिसांची गरज का होती? पोलिसांना पाहून सर्वांना आश्चर्य वाटले की पोलिसांना कोणी बोलावले. तेव्हा तिथे उभा असलेला संजूची डॉक्टर मैत्रीण म्हणाली, काळजी करू नको, मी फोन केला होता, कारण या महिलेने जे काही सांगितले ते माझ्या दृष्टीने अक्षम्य आहे, त्यामुळे मला माफ कर सुनैना. हा तुमच्या घरच्यांचे मॅटर असेल, पण ज्या डॉक्टरसोबत तिने हे घृणास्पद कृत्य केले आहे त्या डॉक्टरला शिक्षा होणे तिच्यासाठी तसेच त्या डॉक्टरसाठी खूप महत्त्वाचे आहे. कारण मी पण एक डॉक्टर आहे आणि तुम्हाला माहिती आहे की एक मासा जसं संपूर्ण तलाव घाण करतो तसंच असा डॉक्टर एकटाच असं काम करतो, पण तो सगळ्या डॉक्टरांची बदनामी करतो आणि मी हे होऊ देणार नाही. हे ऐकून रंभा लगेच सुनैनाच्या पाया पडली.
आणि तिला म्हणाली, तुला हवं ते कर सुनैना, मला रात्री किंवा आयुष्यभर मार, पण मला जेलमध्ये पाठवू नको. मला माफ कर, तू मला तुझी मोठी बहीण मानलेस. म्हणूनच सुनैनाने पोलिसांसमोरच तिच्या गालावर थोपटले आणि म्हणाली, माझ्याशी काही संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलास तर खबरदार. आणि मग पोलीस रंभाला घेऊन तिथून निघू लागताच सुनैनाने पोलिसांना अडवले आणि संतोषकडे बोट दाखवत म्हणाली की तोही या कटाचा गुन्हेगार आहे, तुम्ही त्यालाही सोबत घ्या. हे ऐकून संतोष आणि सगळ्यात जास्तच निर्मलाजींना धक्का बसला आणि ती म्हणाली, सुनैना काय करतेस? त्यानंतर सुनैना तिच्या सासूकडे गेली आणि मुलाच्या मृत्यूला तीही तितकीच जबाबदार असल्याचे हळुवारपणे म्हणाली आणि तुझ्या वयाचा विचार करून मी तुला हे सगळं माफ केलं आहे, नाहीतर माझ्या एका इशाऱ्याने तूही या लोकांसोबत तुरुंगात जाशील. हे ऐकून निर्मलाजी काही काळ शांत झाली आणि पोलीस सुरू झाले. त्यांनी संतोषला पण सोबत नेले आणि मग निर्मलाजी बोलू लागली आणि धावत सुनैनाकडे गेली आणि धक्काबुक्की करत तिला शिव्या द्यायला सुरुवात केली. तू कसली बाई आहेस, नवऱ्याला तुरुंगात टाकले. अरे तू बाई म्हणवायलाही लायक नाहीस. तू माझ्या मुलाला तुरुंगात टाकलंस, निर्लज्ज सून. अरे तू तर अशुभच आहेस, तर तुझा मुलगाही अशुभ निघाला, ज्याने वडिलांना जन्मताच तुरुंगात टाकले. निर्मलाजी सुनैनाबद्दल बोलत राहिल्या तोपर्यंत सुनैना शांतपणे दुःख सहन करत राहिली. पण लगेच ती जेव्हा सुनैनाच्या मुलाबद्दल बोलली तेव्हा आता सुनैना गप्प बसणार नव्हती आणि आता ती तिच्या सासूकडे वळली आणि म्हणाली की ठीक आहे, मी एक चांगली पत्नी, चांगली सून बनू शकले नाही, पण तू कसली आई आहेस जिने लहानपणापासूनच आपल्या मुलाला चुकीच्या मार्गावर जायला शिकवलं आणि स्वतः दुसऱ्याच्या मुलाला आईपासून दूर ठेवलं. आजीकडे बघत सुनैना म्हणाली, अरे तूही आधी कोणाची तरी सून झाली असशील तरच आज तू सासू झालीस आणि सून होण्याचे कोणते कर्तव्य पार पाडलेस? तुझा नवरा तुझा नवरा आहे आणि नंतर तो दुसऱ्याचा मुलगा आहे आणि तू एका आईचा मुलगा हिरावून घेतलास आणि आपल्या आईला नाही मिळवून न देऊ शकणाऱ्या अशा मुलाला पण लाज वाटली पाहिजे आणि तू तुझ्या स्वतःच्या मुलाला तुझ्या सुनेपासून दूर ठेवत राहिलीस. वारसा हक्काने मूल मिळवण्याच्या लालसेने मुलाच्या मनात इतके भरले की त्याला पुन्हा लग्न करण्याचा सल्ला दिला. म्हणजे आपला पती जो कोणाचा तरी मुलगा आहे त्याला तुम्ही तुमच्या पल्लूशी बांधून ठेवता आणि जेव्हा तुमचा मुलगा जो कोणाचा नवरा आहे त्याला तुमच्या सुनेपासून दूर नेण्याचा प्रयत्न करता. हे विसरू नका की माणूस जे काही कृती करतो त्याच्या बदल्यात त्याला तेच मिळते. तुम्ही असहाय्य आईचे मूल हिरावून घेतले म्हणून देवाने तुमचा मुलगा तुमच्याकडून काढून घेतला आणि मी तुमच्या मुलाला तुरुंगात टाकले नाही तर तुम्हीच तुमच्या मुलाला तुरुंगात टाकले आहे. जर तुम्ही लहानपणापासूनच त्याला चांगले संस्कार आणि स्त्रियांचा आदर शिकवला असता तर कदाचित तुमच्या मुलाने स्वतःला एक सक्षम वकील नाही तर एक सक्षम नवरा म्हणून सिद्ध केले असते. म्हणून जे काही घडले आहे ते तुमच्यामुळेच घडले आहे. ज्या घरावर बाईचा हुकूम चालतो तर त्या बाईने याचा गैरफायदा घेऊ नये, नाहीतर घर उद्ध्वस्त होणार नाही. असे तुमच्या राज्यात झाले तेव्हा या घरातील पुरुषांनी बोलायला हवे होते, तेव्हा कोणी बोलले नाही, आवाज काढला नाही. आणि आज जेव्हा या घरात काही बरोबर घडलं तेव्हा सगळ्यांच्या जिभेला धक्काच बसला होता. तेव्हा ही जीभ कुठे होती ज्या दिवशी रितू आजीला उलट उत्तर देत होती? त्यावेळी तुमच्यापैकी कोणी येऊन तिला थांबवले नाही. म्हणूनच अशा बाईने आपले घर अतिशय शांतपणे आणि हुशारीने सांभाळावे जे आपल्या क्षमतेबाहेरचे आहे. आणि मग असे म्हणत सुनैना आपल्या मुलांसह खोलीत गेली. आता निर्मलाजींना आपण काय केले हे समजले आणि ती तिथेच रडत बसली. तिने संजूकडे बघितले आणि संजूने तोंड फिरवले आणि आजीजवळ जाऊन उभा राहिला. आणि हे सर्व पाहून संजूचे वडील आईशी बोलू लागले. त्यांचे पाय आणि रडत आईची माफी मागू लागले. आणि आज सुनैनाने आपला मुलगा परत करून सुनैनाच्या हक्कासाठी नेहमी लढणाऱ्या आजीला हक्क मिळवून दिला होता.
आजीने आपल्या मुलाला खूप आनंदाने मिठी मारली आणि आई आणि मुलगा दोघेही मनापासून रडू लागले आणि हे पाहून संजूला खूप आनंद झाला आणि आज त्याला आपल्या सुनैनाचा खूप अभिमान वाटला. हळूहळू सगळे पाहुणे निघून गेले, पण तरीही निर्मलाजी तिथेच बसून रडत राहिली. तिने काय केले होते हे पाहून संजूला स्वतःवर ताबा ठेवता आला नाही, कारण ती संजूची आई होती आणि संजूचे मन खूप स्वच्छ होते. त्याला हे देखील माहीत होते की सुनैनामुळे आता त्याच्या आईचे मन स्वच्छ झाले आहे आणि आता त्याला ते पूर्ण करायचे आहे ते त्याच्या मुलगा होण्याचे कर्तव्य. संजूने आईला मिठी मारली आणि म्हणाला की आई, तुझी शिक्षा पूर्ण झाली आहे, तुला तुझी चूक कळाली आहे आणि आता तुला इथे बसून पश्चातापही झाला आहे. आता तुझे अश्रू पुसून खोलीत जा. मग निर्मलाजी म्हणाल्या, नाही संजू, अजून खूप महत्त्वाचं काम बाकी आहे, आधी मला ते करावं लागेल, त्यानंतरच कदाचित माझी पापं थोडी कमी होतील. संजूला पण समजत नव्हते की त्याची आई आता काय करणार आहे. निर्मलाजी उठली आणि थेट आजीकडे गेली आणि तिचे पाय धरून जोरजोरात रडून आपल्या कृत्याची माफी मागू लागली. आजीने लगेचच निर्मलाला पायावरून वर उचलले आणि मिठी मारली आणि म्हणाली की मी तुला कधीच माझी सून मानलेच नव्हते, मी तुला माझी मुलगी म्हणून घरात आणले होते, आता तूच मला तुझी सासू म्हणून स्वीकारले. बस त्यामुळेच आपल्या नात्यात दुरावा निर्माण झाला होता, पण आता तुला तुझी चूक कळली आहे. आजही माझा मुलगा आणि माझी सून माझा आदर करतात हे माझ्यासाठी पुरेसे आहे. दोघेही मला मिठी मारण्यापूर्वी माझ्या पायाला स्पर्श करतात हे मला मरायला पुरेसे आहे. आजींना आज खूप दिलासा मिळाला आणि तिनेही मनापासून सुनैनाचे आभार मानायला सुरुवात केली की आज सुनैनामुळे तिला जो न्याय तिच्या तरुणपणात मिळू शकला नाही तो आत्ता मिळाला. तेच वेळीच सुनैनाने समजूतदारपणा दाखवला. तिने आपले नाते वाचवण्याचा प्रयत्न केला आणि परिस्थिती हाताबाहेर गेली तेव्हा तिने सर्वांना धडा शिकवला आणि आपली परिस्थिती माझ्यासारखी होण्यापासून वाचवली. तिने इतिहासाची पुनरावृत्ती केली नाही तर या घरात एक नवा इतिहास रचला. निर्मलाजी आता आपले मन हलके करून आपल्या खोलीत गेल्या. कदाचित आता आपली पापे काही प्रमाणात कमी होतील, पण खरंच काय होणार होते? संतोषच्या जन्मापासून ते आतापर्यंत निर्मलाजी जे काम करत राहिल्या त्या चुकीच्या कृतीचा परिणाम त्यांच्यासाठी एवढा कमी आहे का? किंवा निर्मलाजींना त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठी शिक्षा अजून भोगावी लागणार होती? दुसऱ्या दिवशी सकाळी संतोषला हजर व्हायचे होते, तेही त्याच कोर्टात जिथे संतोष वकील होता. आज संतोष कोर्टात पोहोचला, पण दररोजसारखी छाती रुंद करून नाही तर हातात हतकड्या घेऊन. आज हे बघून संपूर्ण न्यायालय आश्चर्यचकित झाले आणि ते लोकही ज्यांची केस संतोष लढत होता. संतोषला असे पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटले. संतोष विरुद्ध सुनैनाचा खटला लढणाऱ्या वकीलचेही संतोषला असे पाहून हात थरथरत होते. आणि सगळ्यात लाजिरवाणी गोष्ट म्हणजे संतोषसाठी जिथे त्याने आठ वर्ष काम केले होते तिथे आज तो ज्या लोकांशी गर्वाने बोलत असे त्या लोकांसमोर तो गुन्हेगारासारखा उभा होता. प्रकरण सुरू झाले आणि लग्नाच्या पहिल्या रात्रीपासून आजपर्यंत संतोषने सुनैनासोबत जे काही केले ते सर्वांसमोर सुनैनाने संतोषवर आरोप केले. मारहाण, बलात्कार, मुलाला जन्म देण्यासाठी बळजबरी आणि बरंच काही. असे आरोप ऐकून संपूर्ण कोर्टाची नजर संतोषवर खिळली होती आणि संतोषचे डोळे पाणावले होते. रंभाला सर्वजण टोमॅटो फेकून मारत होते, कारण ती एक स्त्री असून तिने दुसऱ्या महिलेशी असे वाईट कृत्य केले होते आणि न्यायालयाने तिला पहिल्याच सुनावणीत शिक्षा सुनावली होती. तसेच रंभाने जे डॉक्टरसोबत सुनैनाचा गर्भपात केला होता आणि त्या दोघांना त्यांची शिक्षा भोगण्यासाठी तुरुंगात टाकण्यात आले.
सोबतच रंभाच्या नवऱ्याने तिला घटस्फोट दिला आणि दोन्ही मुलांचा ताबाही घेतला आणि दुसरं लग्नही केलं, तेही अतिशय हुशार मुलीशी, जिने रंभाच्या मुलांना स्वीकारले. पण संतोषचं काय? न्यायालयाने संतोषच्या प्रकरणाची पुढील सुनावणी जाहीर केली. त्यावर संतोषने न्यायाधीशांची परवानगी घेतली आणि सुनैनाशी एकांतात पाच मिनिट बोलण्याची परवानगी मागितली. सुनैना पण खूप काळजीत होती की आता संतोष माझ्याशी काय बोलणार. मात्र न्यायालयाच्या विनंतीवरून सुनैनाने संतोषशी बोलण्यास होकार दिला. आता सुनैनासमोर संतोष होता, पण आज संतोषचे डोळे खाली होते. पूर्वीसारखा त्याचा अहंकार आणि पुरुषीपणा आज दिसत नव्हता. तो सुनैनाला म्हणाला, तुला माहिती आहे सुनैना, आज जेव्हा मी तुझ्याशी बोलण्याची कोर्टाची परवानगी मागितली तेव्हा मी ज्या देवाची कधीच पूजा केली नाही, आज मी फक्त एकदाच तू मला भेटायला होकार दे अशी प्रार्थना करत होतो. हो, आणि त्या देवाने माझं ऐकलं आणि तू माझ्यासमोर आहेस. कारण आज तू माझ्यासोबत नसती तर कदाचित माझ्या मनावर एक ओझं राहिलं असतं आणि कदाचित मला कधीच शांती मिळाली नसती. तुला माहीत आहे सुनैना, जेव्हा मी खूप लहान असताना मला माझ्या आजोबांची खूप आवड होती आणि मी नेहमीच त्यांची कॉपी करायचो, कारण मला त्यांची कॉपी करण्यात खूप मजा यायची. आणि या सगळ्या गमती जमतीत मी त्यांच्यासारखा कधी झालो ते मला कळलेच नाही. माझ्या आजोबांचा नेहमी पुरुषप्रधान समाजावर विश्वास होता आणि जोपर्यंत ते जिवंत होते तोपर्यंत माझ्या वडिलांचाही पुरुषप्रधान समाजावर विश्वास होता. नंतर त्यांच्या मृत्यूनंतर माझ्या आईने वडिलांना बदलले, पण माझ्या आईने नेहमीच माझ्यावर विश्वास ठेवला की मी कुटुंबातील मोठा मुलगा आहे, कुटुंबाचा वारसदार, आणि माझ्या बहिणीपेक्षा माझ्यावर नेहमीच प्रेम जास्त केले. आणि म्हणूनच मला पुरुषप्रधान समाज आवडू लागला. आणि मी तुझ्याशी जे काही केले ते मी माझ्या आजोबांना माझ्या आजीशी करताना पाहिले, मग ते मूल होण्यासाठी किंवा नातेसंबंध ठेवण्यासाठी सक्ती असो. कारण मी लहान असताना नेहमी आजोबांसोबत झोपायचो आणि मध्यरात्री जेव्हा त्यांना वाटायचे की मी झोपलो आहे तेव्हा ते माझ्या आजीसोबत हे सर्व करायचे आणि माझी आजी निशब्द पडून राहायची. त्यांना वाटत होतं मी झोपलो, पण या वयात मुलं झोपूनही उठतात आणि हे बघून मी मोठा झालो तेव्हा ते मला वेगळे झोपायला लावू लागले. पण आजोबांची ही वागणूक होती की बाई ही फक्त खेळायची गोष्ट आहे, बाकी काही नाही, हे माझ्या मनातून कधी गेलेच नाही. आणि या विचाराने मी कधी मोठा झालो कळले नाही आणि याची शिक्षा तुला भोगावी लागली, जे की तुझ्यावर संशय घेणे आणि आरोप करणे. तू एक निर्लज्ज सून आहेस हे सिद्ध करून मला कालच घरी माझी चूक कळाली होती, जेव्हा रंभाने तिची चूक मान्य केली. पण त्यावेळी मी तुला काहीच बोललो नाही, कारण मी काही सांगण्याच्या लायक राहिलो नव्हतो. संतोष म्हणाला की मी नेहमीच तुझा अपमान केला, तुच्छतेने वागलो आहे, बदल्यात तू माझ्यावर नेहमीच प्रेम केले आहेस. मला माझ्या नशिबाचा अभिमान वाटावा की खेद वाटावा हेच मला समजत नाही. ज्या लोकांना प्रेम मिळत नाही त्यांना खूप त्रास सहन करावा लागतो आणि मी एक दुर्दैवी माणूस आहे जो तुझ्यासारखी शिकलेली, दिसायला सुंदर आणि माझ्यापेक्षा जास्त हुशार आणि सक्षम स्त्रीवर प्रेम करू शकलो नाही. मी ते समजू शकणे तर सोडाच, मी त्याचा आदरही करू शकलो नाही. हा देव मला या जन्मातच नाही तर पुढच्या जन्मातही माफ करणार नाही. सुनैनाने पहिल्यांदाच संतोषच्या तोंडून स्वतःची प्रशंसा ऐकली होती आणि हे ऐकून तिला खरंच विश्वासच बसत नव्हता की संतोष अचानक इतका कसा बदलला. पण आता सुनैनालाही संतोषवर थोडी शंका आली की इतकं प्रेम देऊनही न बदललेली व्यक्ती तुरुंगवासाची हवा पाहून कशी बदलली.
संतोष त्याच्या वकिलीचे डोके माझ्यासोबत वापरण्याचा प्रयत्न तर करत आहे का, जेणेकरून मी माझी केस मागे घेऊ शकेल आणि तो तुरुंगात जाण्यापासून वाचेल? मी एकदा तरी त्याला या वागण्यामागचे कारण विचारले पाहिजे. आणि मग सुनैना हा प्रश्न संतोषला विचारणार इतक्यात संतोषने सुनैनाला समोरून सांगितले की तुला काय जाणून घ्यायचे आहे की मी अचानक एवढा कसा बदललो? ही माझी काही युक्ती आहे का? हे ऐकून सुनैना थोडी घाबरली की आयुष्यभर मी जे कधी काही बोलले ते या माणसाने कधीच ऐकलं नाही आणि आज तो माझ्या मनातलेही ऐकतोय जे मी त्याला नाही तर स्वतःला मनात सांगते. संतोष म्हणाला, तू बरोबर होतीस सुनैना, हा अपमान फक्त स्त्रियांचाच नाही तर पुरुषाचाही आहे आणि आज जेव्हा मी या कोर्टात आलो तेव्हा ते मला कळले. तुला माहिती आहे की नोकरीच्या पहिल्या दिवशी मी जेव्हा पहिल्यांदा या कोर्टात आलो होतो तेव्हा मी माझा काळा पोशाख परिधान केला होता आणि पैशांसाठी मी कधीही कोणत्याही गुन्हेगाराला शिक्षा होण्यापासून वाचवणार नाही असे वचन दिले होते. आणि मी नेहमी माझ्या तत्वांच्या पाठीशी उभा राहिलो आणि मी नेहमी अशा लोकांशी ताव देऊन बोललो जे लाच घेतात, ते चुकीच्या बरोबर करतात. पण ज्याला जगाला न्याय शिकवायचा होता तो मी माझ्याच घरात बलात्कारी आणि गुन्हेगार झालो. आज मी जेव्हा या कोर्टात पाऊल ठेवलं तेव्हा माझ्या बंद डोळ्यांनी मला जेवढ्या अपमानाचा अनुभव आला त्याची मी उघड्या डोळ्यांनीही कल्पना करू शकत नाही. आणि या अपमानाने मला अहंकारी माणूस बनवलं आणि मी तुझा अपराधी बनला. म्हणून आज मला तुला भेटून माफी मागायची होती. संतोष म्हणाला, सॉरी हा शब्द मी केलेल्या कामाच्या तुलनेत फारच लहान आहे, पण तरीही मी माझ्या पापांची माफी मागतो सुनैना. तुझ्या नवऱ्याच्या या अपयशाची क्षमा कर आणि निर्लज्ज सुनेचा विचार न करता ज्याच्याशी तुझा आनंद आहे त्याचा हात धर, असं म्हणत संतोष तिथून निघून गेला. संतोषचे बोलणे ऐकून सुनैनाच्याही डोळ्यात पाणी आले, कारण शेवटी संतोष तोच होता ज्याच्यावर सुनैना एकेकाळी वेडेपणाने प्रेम करत होती. सुनैनाला संतोषचे बोलणे थोडे विचित्र वाटले, म्हणून तिने संतोषला थांबवले आणि म्हणाली, तू काय करू इच्छितो? तू माझ्याशी असे बोलत आहेस जणू आजच्या नंतर मी कधीच तुझ्यासमोर येणार नाही किंवा तू माझ्यासमोर येणार नाही. संतोष म्हणाला, मी वकील आहे आणि मी केलेल्या गुन्ह्याची मला काय शिक्षा होईल हे मला माहीत आहे आणि न्यायालयाच्या म्हणण्यानुसार ज्याने कायदा मोडला त्या गुन्हेगारासाठी ते योग्य आणि पूर्ण शिक्षा होते. पण माझ्या आतल्या या गर्विष्ठ व्यक्तीचे काय, ज्याला नुकतेच कळाले आहे की त्याने गुन्हा नाही तर मोठं पाप केलं आहे. मी फक्त तुरुंगाच्या मागे नाही तर. मग संतोष गप्प झाला. मग सुनैना म्हणाली, पण काय? आणि मग संतोषने तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला. संतोष पळण्याचा प्रयत्न करत होता असं ओरडत सुनैनाही पळत सुटली. सुनैनाही संतोषच्या मागे धावत तिथे पोहोचली. आता संतोषच्या समोर पोलीस उभा होता आणि सुनैना त्याच्या मागे. संतोषने एका झटक्यात एका पोलिसाला धक्का मारला आणि त्याची बंदूक हिसकावून घेतली आणि सुनैनाच्या डोक्यावर पकडली आणि पोलिसाला बोलला, जर कोणी एक पाऊल पुढे टाकण्याचा प्रयत्न केला तर मी या महिलेचा जीव घेईल, अशी धमकी दिली. सुनैना मनात विचार करू लागली की हा किती घाणेरडा माणूस आहे. क्षणभर मीही त्याच्या बोलण्याने प्रभावित झाले आणि त्याला शिक्षा करण्यासाठी स्वतःला शिव्या देत होते, पण ही व्यक्ती माफीच्या लायक नाही. तेव्हा संतोष हळूच म्हणाला सुनैनाच्या कानात, तुला हे जाणून घ्यायचे होते की मी काय करणार आहे ज्यामुळे मला शांती मिळेल आणि माझी शिक्षा पूर्ण होईल, म्हणून ते दाखवण्यापूर्वी मला तुला एक गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजे या जगातील तू खूप सुंदर मुलगी आहेस सुनैना. मी धन्य आहे की तू मला मिळालीस आणि मी तुझ्यावर प्रेम करतो. कदाचित आता खूप उशीर झाला असेल, पण ज्या क्षणापासून मी तुला समजले त्या क्षणापासून जर मी माझ्या आयुष्यात कुणावर प्रेम केले असेल तर ती तू आहे.
नेहमी आनंदी राहा, कोणासाठी नाही तर फक्त स्वतःसाठी. आणि माझी मुलगी सानिका आणि शिवांश यांना माझ्याबद्दल कधीच काहीच सांगू नको, कारण मी त्यांच्यावर प्रेम तर करू शकलो नाही, पण मी त्यांचा द्वेष पाहू शकत नाही. Good bye. आणि संतोषने स्वतःच्या डोक्यावर बंदूक ठेवत स्वतःवर गोळी झाडली आणि काही क्षणातच त्याने हे जग सोडले आणि सुनैनाला कायमचे सोडले. आणि निघताना त्याने सुनैनाला सर्व काही सांगितले ज्यासाठी सुनैनाने खूप तपश्चर्या केली होती. समोर संतोषचा मृत्यू आणि मृतदेह पाहून सुनैना एकदम स्तब्ध झाली, जणू सर्व जग तिच्यासाठी थांबले. आणि काही वेळातच ती बेशुद्ध झाली. आणि जेव्हा तिला शुद्ध आली तेव्हा तिने स्वतःला हॉस्पिटलमध्ये पाहिले आणि समोर संजू सापडला. संजूला पाहताच तिने त्याला मिठी मारली आणि जोरजोरात रडू लागली आणि घाईघाईने संजूला तिने पाहिलेल्या सर्व गोष्टी सांगू लागली. संजूला समजले की संतोषच्या मृत्यूचा सुनैनाला खूप मोठा धक्का बसला आहे, पण सध्या सुनैनाला फक्त विश्रांतीची गरज आहे आणि कदाचित संजूचीही. यानंतर काय झाले पाहूया पुढच्या भागात आणि आपल्या कथेच्या शेवटच्या भागात. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.